नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती शेती संदर्भात नवनवीन जुगाड, नवनवीन प्रोडक्टचे रिव्ह्यू देत असतो. त्याच अनुषंगाने आपण बरेच सारे दिवसापासून, बरेच सारे वर्षापासून हा timat auto आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तसंच आज परत एकदा मी तुमच्यासाठी एक असा timat auto घेऊन आलो आहे. बरेच सारे शेतकरी मित्र याच्यापासून आणखीनही वंचित आहे, यांना आणखीन याच्याबद्दल अद्यापही माहिती मिळाली नाही किंवा कळली नाही. मित्रांनो, हा आहे timat auto. आता timat auto कसा, तर तुम्ही सपोज आपल्या शेतामध्ये साधा ॲटो तो लावताच, तर मित्रांनो साधा ॲटो जसा लावता तर तसंच हा ॲटो आपल्याला आपल्या शेतात लावायचा आहे. ॲटोची वार जे आहे मित्रांनो, क्वालिटी कशी आहे, काम कसं करतो हे तुम्हाला आता सांगणारच आहे. पण मित्रांनो, तत्पूर्वी आपण ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो तुमच्यासाठी विविध जे शेतीचे शेतीशी रिगार्डिंग जे वस्तू असतात त्याचे रिव्ह्यू देत असतो. मित्रांनो, हा आहे timat auto. आता टायमर ॲटोचं काम काय की आपण सपोज आता इथं बघू शकताय, आता मी इथं टाइम सेट करतो. आता मित्रांनो इथं बघू शकता, आता हा ॲटो आहे. आता ॲटो कसा, साधा ॲटो जसा असतो तसा प्रकार आता हा ॲटो चालणार. इथं लिहिलेला आहे, याच्यामध्ये बॅटरी दिलेली आहे. इथं कुठल्याही प्रकारचे कनेक्शन करून दाखवले नाही, कारण की मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी याचे कनेक्शन केले नाही, कारण की काय की याच्यामध्ये बॅटरी दिलेली आहे आपण. मित्रांनो, आता इथं बघू शकताय, जर कधी फॉल्ट असला तर इथं फॉल्टीची लाईट लागणार, जेव्हा आपला ॲटोला कनेक्ट, आपल्या स्टार्टरला कनेक्ट असलं तर. मित्रांनो, आता मी टाइम सेट करणार. टाइम सेट करण्यासाठी मला बॅटरीचं बटन प्रेस करणं आहे आणि साईट सेट टाइमचं इथं साईटला बटन दिलेलं आहे, तर इथं सेट टाइमचं मी बटन एक एक प्रेस प्रेस करणार, तर पंधरा पंधरा मिनिटांनी आपला टाइम पुढं पुढं जाणार. मित्रांनो, आता मी सपोज मला तीन तास चालवायचे, आता मी इथं तीन तास सेट झालेले आहे. आता इथं टाइमचा टायमरचा लाईट लागलेला आहे. आता काय होणार, इथं मी टाइम इथं लावलेली आहे. आता माझी शिफ्ट येणार, म्हणजे इथं लाईट येणार बारा वाजता, बारा वाजेपासून स्टार्ट होणार तर तीन वाजे, म्हणजे जितका आपण टाइम सेट केलेला आहे तितक्या वेळ मोटर चालणार आणि इथं ऑटोमॅटिक मोटर बंद होऊन जाणार. इथं आपल्याला येण्याची जरूरत पडणार नाही. तर मित्रांनो, आता याचं काय होणार, मोटर बंद पडणार, पण नेक्स्ट दिवशी तुम्हाला तिथं जावंच लागणार, तिथं तुम्हाला मोटर जे परत एकदा टाइम सेट करावं लागणार. आता हे सांगत असताना बरेच सारे शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित होत असेल की याच्यामध्ये जर लाईट गेली, मध्ये मध्यंतरी लाईट गेली तर आप याचा बिहोप काय होणार, म्हणजे नेमकं कार्य कसं करणार. तर मित्रांनो, याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका. आता याच्यामध्ये जर समजा बाराला लाईट आली आणि जर एक तास लाईट गेली तर टाइम तुमचा मायनस होऊन जाणार आहे, त्याचं टेन्शन घ्यायची काम नाही. तुमचं जेवढा तुम्ही टाइम सेट केलेला आहे प्रॉपरली तीन घंटेच मोटर तिथं चालणार, त्याचा एकही मिनिट तुमचा एक्स्ट्रा चालवणार नाही की एकही मिनिट कमी चालवणार नाही. तीन मिनिटं म्हणजे तीन तास म्हणजे तीन तासच कंप्लीट करणार. मित्रांनो, ॲटो आहे, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये चालू आहे, बाराशे रुपयाचा प्रोडक्ट आहे. ज्यांना ऑफर पाहिजे असेल त्यांची ऑफर पण शेवटला सांगतो. ज्यांना ऑटो हे ॲटो कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला दोनशे रुपये ह्या नंबरवरती आपल्याला सेंड करायचे, ॲड्रेस हे नंबरला सेंड करायचा आहे. एक वर्ष याची पीस टू पीस गॅरंटी आहे आणि बाकीचे पैसे हजार रुपये जे राहिलेले असेल ते आपल्याला प्रोडक्ट घरी आल्यानंतर द्यायचं आहे. मित्रांनो, राहिली गोष्ट ज्यांना ऑफरमध्ये पाहिजे असेल त्यांना. मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल हा आपण हा यूट्यूब चॅनल बऱ्याच वर्षापासून काम करतो या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर विश्वास असेल, माझ्यावर विश्वास असेल की बाबा हा शंभर टक्के आपला प्रोडक्ट आपला ॲड्रेसवर मिळणार, तुम्हाला जर काही असं भीती वाटत नसेल तर शंभर टक्के तुम्ही हजार रुपयेच टाकून द्या मला. एका हजार रुपयामध्येच तुमचा ॲटो मी घरपोच डिलिव्हर करणार. त्याचा वरती एकही रुपये तुम्हाला लागणार नाही. फक्त आपला ॲड्रेस टाकताना फोन नंबर, पिनकोड या सगळ्या गोष्टी आपला प्रॉपरली ॲड्रेस टाकून द्यायचा. तुमच्या घरापर्यंत पाच ते सहा दिवसाच्या आत आपला ॲटो आपण पोहोचून देण्याचं काम करू. चला मित्रांनो, धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.